करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी लागणारे कागदपत्रांमध्ये रहिवासी दाखल्याची अट शिथिल करण्यात आली आहे. या योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे व्हावी तसेच कोणतेही पात्र लाभार्थी महिलेची एजंटामार्फत आर्थिक लूट होऊ नये यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वांना सक्त निर्देश दिले होते. तरी देखील काही ठिकाणी अजूनही महिलांची फसवणूक करून रहिवासी दाखला काढण्यासाठी शंभर ते पाचशे रुपयांची रक्कम घेण्यात येत होती. असाच प्रकार इचलकरंजी येथील यड्राव फाटा येथे सुरू होता. ही गंभीर बाब लक्षात येताच इचलकरंजी येथील शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख वैशाली डोंगरे आणि युवती सेना जिल्हाप्रमुख सलोनी शिंत्रे यांनी या ठिकाणी भेट देत संबंधितांना जाब विचारला.
मग कसे उत्पन्नाचा दाखला काढायला सर इथे पैसे घेऊन? मग ते कशासाठी पैसे एवढे घ्यायला लागल्या, दोनशे अडीचशे रुपये? उत्पन्नाच्या दाखला किती घेतला? तीनशे रुपये, दीडशे रुपये.
दीडशे रुपये.
आणि उत्पन्नाचा दाखला तर ह्याला लागतच नाही.
माहित नाही तुम्ही कसं काय घेतलाय कॅम्प?
अ? हा, कुठे आहेत कुंभार मॅडम?
कुंभार कुंभार मॅडम.
कुंभार मॅडम कुठे आहेत? हा थांबा, त्यांच्याशी बोलून घेतो सर.
सर, माहित नाही तुम्हाला इन्फॉर्मेशन तरी कसं काय फोन कॅम्प घेतलाय?
तुमचं तुम्हाला माहित नाही सर, तुम्ही कॅम्प लावलाय, कॅम्प लावलाय सर, ते लावलाय सर, डिटेल माहिती घ्या. हे मुख्यमंत्री कक्षाशी जोडलेलं आहे. आपण आम्हाला सक्त ताकीद आहे की कुठं काही गैरव्यवहार असेल तर तिथल्या तिथं लायसन कॅन्सल करा म्हणून.
किती फॉर्म भरले टोटल?
त्यासाठी आम्ही गाव टू गाव फिरायला लागलोय सर.
त्रेपन्न फॉर्म भरून घेतला त्यांनी.
हा हा ते घ्या, मी हंड्रेड पर्सेंट सर सांगतो तुम्हाला, काय असेल ते शंभर रुपये पन्नास रुपये जे डिटेल असेल तुमचं घ्या, ह्याबद्दल मी नाही म्हटलो नाहीये तुम्हाला. हा जे
तर हा कॅम्प आयोजकांना तात्काळ बंद पाडायला भाग पडून अशा प्रकारे महिलांची लूट खपवून घेतली जाणार नाही, तसेच अशी लूट कोण करत असेल तर त्यांच्यावर तात्काळ कारवाई केली जाईल असा कडक इशारा देण्यात आला.
कोण विशाल सर?
त्यांनी कॅम्प ते कॅम्प लावले त्यांनी हो.
आता बोलणार ते कोण होते?
आता कोणाचं ते कोण होते?
झाले की बोलणं?
झालं.
हो.
हे कोण आहे?
त्याच कुंभार मॅडम.
तुम्ही कुंभार मॅडम?
तुमचे विशाल सर आहेत काय?
होय.
हा मॅडम, तुम्ही कुंभार मॅडम आहे.
हां.
तुम्ही कसं कॅम्प लावलाय?
हे मॅडम तुम्हाला
आम्ही विचारूनच लावलं हो त्यासनी. ऑनलाईन ऑनलाईन भरा म्हटल्यावर आम्ही भरायला चालू.
कुणाला विचारून लावला?
ते तुमच्यावर ढकलायला लागलेत आता.
त्यांनी म्हणाले कुंभार मॅडमांना विचारा.
एक मिनिट ऐका, जो अजून ऑनलाईन कुठेही लिंक ओपन होत नाहीये, अजून कुठेही लेखी फॉर्म भरा असं आलेले नाहीये.
नाही, हां.
अजून डॉक्युमेंट्स काय काय आहेत, अजून दोन तीन दिवस झालं बदलच व्हायला लागला ह्याच्यातच.
बर.
आणि त्यातनं तुम्ही कॅम्प कोण लावायला सांगितलं तुम्हाला?
ते त्यांनी म्हटले आम्ही
हे बघा
ते म्हणतायत
लावणार आहे.
कसं असतंय, त्यांनी म्हणतात त्यांनी म्हणतात तुम्ही सांगितलंय.
तुम्ही सा- बोलवला म्हणून.
तुम्ही बचत गट चालवताय, किती बचत गट आहे तुमच्याकडं?
होय. अं, दहा आहेत.
मग
मग तुम्हाला तर वरनं डिटेल माहिती पाहिजे होतं ना सगळ्या गोष्टीचं.
ते माहिती सांगितल्यावर आम्ही ऑनलाईन भरायला म्हटलं आम्ही
मग असं
काय माहिती सांगितलं
भरलो हो.
काय आता रोजचा पेपरला मुख्यमंत्री साहेब टाकायला
तुम्ही?
होय.
उत्पन्नाचा दाखला लागत नाहीये.
बरं, बंद करा आणि जावा, काय अडचण नाही.
नाही, बंद करायचा प्रश्न नाही आहे.
नाही नाही नाही, बंद करायला नाहीये.
उत्पन्नाचा दाखला तुम्ही काढून घ्यालाय, ते दीड दीडशे रुपये त्या लोकांच्याकडे भरायला लागलाय त्यांना बाबा.
ते कुणाचं काढा सांगितलं माहिती आहे त्याने?
हा,
जे
उत्पन्नाचा दाखलाच लागणार नाहीये.
लागतच नाहीये.
नाही, ज्यांचं धान्य चालू नाही त्यांचं काढून द्या.
त्याचा संबंध काय आहे इथं? त्याचा कॅम्प वेगळा आहे, त्याची कागदपत्र दाखवा मला.
काहीही संबंध नाही आहे. राशन कार्डचं कॅम्प लावलाय तुम्ही?
हा?
राशन कार्डचा कॅम्प लावलाय इथं?
राशन कार्डचं कॅम्प लावलाय?
नाही, त्यांनी सांगितले म्हणताना आम्ही
मग कशाचा कॅम्प लावलाय तुम्ही इथं?
कोण सांगितलं?
लावलं.
त्यांनी म्हणताना
कोण सांगितलं मग काय
बरं, असू
तुम्ही
संबंध नाही.
दे, आमची चूक झाली, बंद करा.
बोलवलं. आता आता त्रेपन्न लोकांचं तुम्ही पैसे भरून घेतलाय.
चुकायचा प्रश्न नाही मॅडम, कुठले पण माहिती घेतलाय.
परत येतो की आम्ही आता बोलवून तुमच्या समोर थांबा.
हा, समोर थांबा,
ए फोन करा,
करा करा
सगळ्यांचे पैसे पटापटा काय असेल ते शंभर शंभर रुपये रिटर्न करा.
ए फोन कर गं. जे कोण कोण आहे
फोन उचलला त्यांनी, कट केला आती.
कोण?
हं?
ते आता लावलेला का नाही त्यांनी
सगळ्यांचे कॉन्टॅक्ट नंबर लिहून घ्या.
आणि हे.
फोन कट केला.
Live Marathi, Ichalkaranji.